रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
की गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपचं सरकार आहे आणि भाजपच्याच पालकमंत्र्यांना जैन मंदिर तोडल्याप्रकरणी मोर्चा काढावा लागतो.
समाजाबरोबर मंत्री असलो तरी मी राहिलं पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. योग्य गोष्टींसाठी मी जनतेमध्ये राहिलं पाहिजे, ही त्यांची कार्यपद्धती आहे. आणि पक्षाची परवानगी घेऊन म्हणजे सूचित करून त्यांनी आंदोलनात लोढाजींनी भाग घेतला, अतिशय योग्य केलं.
परंतु अजून देखील जैन समाज नाराज आहे थोडं कारवाईच्या संबंधित अधिकारी
त्यामुळे संबंधित ज्यांनी ज्यांनी चुकीचं पाऊल टाकलं असेल त्याला दंडित करण्याची त्या ठिकाणी सरकारची भूमिका आहे.
ठाकरे बंधूंच्या दोघांनी एकमेकांना साथ दिलेली पाहायला मिळते. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र झालेल्या वेगळं चित्र पाहायला मिळेल.
मी सुरुवातीलाच म्हटलं, तुम्हाला आवश्यक प्रश्न असेल तर विचारा, असे अनावश्यक प्रश्न विचारून काय होणार आहे? त्या दोघांचा प्रश्न त्या दोघांनी ठरवावं, नाहीतरी पारिवारिक पक्ष आहेत, आंतरकलह परिवारमधलाच होता, त्यांनी आपापसात ठरवलं तर त्यांना लखलाभ, त्यांना शुभेच्छा.
परंतु भाजपसोबत नेहमी मनसे.
पण यालाच अनुसरून उद्धव ठाकरे यांनी अट घातली आहे की भाजप आणि शिंदे यांना यांच्या पंक्तीत बसू नये, तर आम्ही पुढे विचार करू, अशा प्रकारे आहे. कसं पाहता याकडे?
ती अट आहे का तो कट आहे हे आता त्या दोघांनी ठरवायचं, दुसऱ्याने त्याला प्रतिसाद द्यायचा. आणि त्यामुळे याच्यावर आम्ही काय बोलणार? एकाने साथ घातली, दुसऱ्याने अट घातली, पण ती अट आहे की कट आहे त्या दोघांनी ठरवावं.
साहेब, हा प्रश्न यासाठी महत्वाचा आहे कारण लोकसभेला राज ठाकरेंनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला महायुतीला. विधानसभेला तुम्ही अ, अमित ठाकरे यांना अ, प्रत्यक्षरित्या बळ दिलं, मात्र एकनाथ शिंदेंनी त्या ठिकाणी अ, त्यांच्या विरोधात अ, उमेदवार टाकून कुठेतरी त्यांचा पराभव केला. असं असताना सुद्धा आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबत जर राज ठाकरे जाणार असतील तर एक जुना सहकारी म्हणून आणि तुमचे वैयक्तिक मित्र म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही बघा, वैयक्तिक वगैरे आतापर्यंतचे शब्द आता पुरे करा. माझ्या दृष्टीने माझे वैयक्तिक मित्र वगैरे होते, तो विषय संपला. राजकीय विषयावर मी राजकीय भाष्य एवढंच करीन, त्या दोघांचा प्रश्न आहे, ते दोन पक्ष आहेत, त्यांनी ठरवावं.
सर, हिंदी भाषा अ, जो काही अनिवार्य करण्याचा मुद्दा आहे, त्यावर आता मनसेने थेट मोहन भाग- भागवतांना पत्र लिहिलेलं आहे की अशा पद्धतीची.
सक्ती करणं हे हिंदू धर्मात फूट पाडल्यासारखं आहे. सरकारकडून तसं कृत्य केलं जातं.
मला मोहनजींच्या बद्दल आणि मोहनजींच्या वतीने उत्तर देण्याचा अधिकार नाही. पत्र पाठवणाऱ्यांनी पत्र काय पाठवलंय याचा संपूर्ण मजकूर मला माहीत नाही. आमच्या दृष्टीने विषय साधा सरळ आहे, सक्तीचा विषयच नाही आहे. मराठी भाषेचा सन्मान या सरकारने, भाजपने वाढवला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या आंदोलनाला फुल स्टॉप भाजप आणि याच सरकारने दिलं. मातृभाषेमध्ये शिक्षण ही व्यवस्था या राष्ट्रीय शिक्षण धोरणाने केली. बरोबरीने त्रिभाषा सूत्री याची आवश्यकता अडीच वर्षाच्या खल चर्चा, त्यातले तज्ञ या सगळ्यांच्या नंतर आलेली आहे. हिंदी मुंबईमध्ये आणि राज्यात प्रथमच शिकवल्या जाते असं नाही आहे. हिंदीच्याही शाळा या मुंबईमध्ये महानगरपालिका कित्येक वर्ष चालवतायत, त्यावेळेला कोणी प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. मुंबईमध्ये आणि राज्यामध्ये हिंदी भाषा शिकणारी मुलं पाचवी ते दहावी आहेत हे नवीन नाही आहे. अगोदरच्या वयातल्या मुलांना शिकायला तिसरी भाषा हिंदी सोपी आणि आवश्यक संपर्क सूत्रामुळे वाटते, हा तज्ज्ञांचा अभ्यासकांचा रिपोर्ट आहे. या रिपोर्टचा आधार संस्कृत, मराठी, हिंदी यांचे शब्द, शब्दवळण याची साम्यता असल्यामुळे या वयातील मुलांना ते शिकणं सोयीचं आहे. आणि अशा सगळ्या अभ्यासानंतर जो विषय आला त्या विषयावर कुठेच मराठीची गळचेपी, मराठीचा अपमान हा आता विषय राहिलाच नाही. मग विषय काढायचा ते हिंदीच्या सक्तीचा, हा सक्ती नसून देशभराच्या संपर्क सूत्राची भाषा आहे. मी तर म्हणेन, होय, आमचा महाराष्ट्र देशभर आम्हाला पोचवायचा आहे तर देशभर कळेल त्या भाषेतच आम्हाला पोचवावं लागेल. जर माझ्या तुळजाभवानीचं महत्त्व सांगणारं पुस्तक गुवाहाटीला मला सांगायचं असेल तर माझीच मुलं हिंदीमध्ये ते सांगू शकतील किंवा सांगितलं पाहिजे. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची महती तामिळनाडूपर्यंत सांगायची असेल किंवा उत्तर प्रदेशला सांगायची असेल, माझ्या मुलांनी हिंदीत तो समजवला तर माझा महाराष्ट्र पोचणार आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र पोचवण्यासाठी ही संपर्क भाषा हा एवढा विषय आहे, ज्यांना तो पोचता किंवा पोचू नये याच्यावरची मतं मांडण्याचा त्यांना अधिकार आहे.
काल उद्धव ठाकरे टीका केली की जर.
महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या वतीने महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाअंतर्गत येणाऱ्या या महामंडळाच्या वतीने फ्रान्स येथील अठ्ठ्याहत्तरव्या कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी, कान फिल्म फेस्टिवलसाठी चार मराठी चित्रपटांची निवड करण्यात आलेली आहे. आणि ही बातमी एका अर्थाने सुवार्ता म्हणून मराठी रसिक, मराठी चित्रपट निर्माते, कलाकार आणि मराठी माणूस जगभरातला यासाठी आनंद देणारी आहे. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये हा चित्रपट महोत्सव सुरू झाला. यामध्ये जे चार मराठी सिनेमे आपण निवड केले त्यांची नावं मी आज या ठिकाणी घोषित करतोय. ज्यामध्ये पहिला सिनेमा आहे स्थळ, दुसरा सिनेमा आहे स्नो फ्लॉवर, तिसरा खालिद का शिवाजी. या तीन चित्रपटांची समावेश आपण त्या ठिकाणी कानमध्ये केला. आणि यावेळेला विशेष निवड आपण अजून एका सिनेमाची केली, ते म्हणजे जुनं फर्निचर. आणि त्यामुळे या अठ्ठ्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवासाठी चार मराठी सिनेमे घेऊन आपण चाललो आहोत. त्याची निवड महामंडळाने केली, ज्यामध्ये स्थळ, स्नोफ्लॉवर, खालिद का शिवाजी आणि जुनं फर्निचर. चौदा ते बावीस मे दरम्यान हा महोत्सव होणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार सोळा पासून आपण या कान फिल्म फेस्टिवलमध्ये मराठी सिनेमा घेऊन जातो आणि मराठी चित्रपट आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचावा जागतिक सिनेप्रेमींना सुद्धा मराठी चित्रपटाची भुरळ त्या ठिकाणी झालीच पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. मला या ठिकाणी याचाही उल्लेख करावा लागेल की ही भूमिका मराठी माणसाच्या, मराठी सिनेमाच्या विषयाची दोन हजार सोळाला भाजपचं आणि देवेंद्रजींचं सरकार होतं तेव्हापासून सुरू झालेली आहे. या सिनेमांच्या निवड समितीमध्ये किंवा ज्याला आपण विकास महामंडळाची परीक्षण समिती म्हणतो, तज्ज्ञ परीक्षण समिती, यात आदित्य सरपोतदार, निखिल महाजन, गणेश मतकरी, इरावती कर्णिक, अपूर्वा शालिग्राम या सगळ्या तज्ज्ञ मंडळींनी याची निवड केलेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर स्थळ हा सिनेमा भारतातील पारंपरिक अरेंज मॅरेज व्यवस्थेवर एका अर्थाने प्रकाश टाकणार आहे. मग समाजात खोलवर रुजलेली पितृसत्ताक पद्धत, रंगभेद, सामाजिक दृष्टिकोन या सगळ्या गोष्टी चित्रपटामध्ये प्रकर्षाने दिसतात. सचिन पिळगावकर यांनी या चित्रपटाचे पुरस्कर्ते म्हणून काम केलंय, म्हणजे पुरस्कर्ते आहेत. अभिनेत्री नंदिनी चिकटे या मुख्य भूमिकेत आहेत. जयंत सोमलकर यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शनाची धुरा सांभाळली. असा स्थळ कान फिल्म फेस्टिवलमध्ये आता दाखवला जाईल. दुसरा सिनेमा जो आहे तो स्नो फ्लॉवर, खऱ्या अर्थाने मार्मिक क्रॉस कंट्री कथा कथा आहे. म्हणजे रशिया आणि कोकण दोन वेगळ्या संस्कृतींना जोडणारा हा चित्रपट आहे. बर्फाळ सायबेरिया आणि हिरवेगार कोकण आणि या विरोधाभास पार्श्वभूमीवर हा चित्रपट रंगवला आहे. गजेंद्र अहिरे यांनी याचं दिग्दर्शन केलंय. विठ्ठल अहिरे, छाया कदम, वैभव मांगले, सरफराज आलम सफू या कलाकारांनी काम केलंय. त्यामुळे स्नो फ्लॉवर सुद्धा कानमध्ये दाखवला जाईल. खालिद का शिवाजी हा राजा मोरे यांचा चित्रपट एक वेगळी कथा घेऊन आहे. खालिद एक मुलगा मुस्लिम धर्मीय असल्याने त्याला इतर मुलं एकटं पाडतात आणि त्याचे निरागस डोळे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा शोध घेतात. या चित्रपटात विशेषतः याच कथानकावर हा चित्रपट आहे. त्यामुळे खालिद का शिवाजी हा सुद्धा त्या ठिकाणी दाखवला जाईल. आणि जुनं फर्निचर म्हणजे उद्धवजींचं भाषण असतं. घाटकोपरमध्ये मराठी माणूस मराठी बोलत नाही का? घाटकोपरमध्ये अमराठी माणसानेही मराठी समजून घेतलंच पाहिजे ना. आणि राज्याची ती भूमिका आहे. मराठी भाषा कंपल्सरी अनिवार्य ज्या वेळेला केली शालेय शिक्षणामध्ये, त्यावेळेला ओरडणारी लोक कोण होती ही जरा शोधा. त्यातलीच काही लोक आता यांची सहकारी म्हणून लाल बावटा ते ते हाताचा झेंडा घेऊन फिरतायत. आणि त्यामुळे त्याला मराठीला विरोध करणाऱ्यांच्या बरोबर ही मंडळी आता हिंदीच्या विषयात बोलतायत. अधिष्ठान कोणाला आहे कोणाबद्दल बोलायचं? आणि त्यामुळे भाषा जोडते, भाषा तोडत नाही.
राज्यभाषा सल्लागार समिती राज्य सरकारची आहे, त्यांनी देखील हिंदीच्या सक्तीला विरोध केलेला आहे. तशा प्रकारचं पत्र त्यांनी मुख्यमंत्र्यांना.
प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. मतमतांतर असतात असतील, त्याचा सर्वंकष विचार करून निर्णय घ्यायचा असतो. तो सर्वंकष निर्णय घेतलाय. मला यांच्यापैकी कोणी उत्तर देईल का? का माझ्या मराठी मुलांनी किंवा महाराष्ट्रातल्या मुलांनी उद्या राष्ट्रीय स्तरावरच्या परीक्षा, नोकऱ्या, यू पी एस सी आणि अन्य महत्वाच्या पदावर देशभरात काम करायला जाऊच नये? त्यांना ही संपर्क सूत्राची भाषा कळूच नये? त्यांना अन्य राज्यात महत्वाच्या पदांवर जाण्याची संधी मिळूच नये, असं का वाटतंय? आणि त्यामुळे स्पर्धा परीक्षा असो, नोकरी परीक्षा असो, अन्य अन्य ठिकाणी माझी मुलं का मागे पडावीत याचाही कुठेतरी विचार झाला पाहिजे.
छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे की मराठी कुटुंब, ठाकरे कुटुंब एकत्र असतील तर इतर इतर कुटुंबियांनी देखील एकत्र यावं, म्हणजे पवार कुटुंबियांनी, अशा प्रकारचं रोहित पवार यांचं देखील म्हणणं आहे. अशी कुटुंब एकत्र.
सगळ्यांनी आपापल्या कुटुंबात सुखीच राहावं, आमचं काही म्हणणं नाही. आणि तो आनंदाचा विषय आहे. माझे कुटुंब माझी जबाबदारी यातून काहींनी बाहेर यावं आणि माझं एकत्रित कुटुंबाचा विचार करावा, याच्याबद्दल आम्हाला काय त्रास व्हायचा मुद्दा आहे? आम्ही संघ परिवार म्हणून एक कुटुंब आहोत, ते आम्ही तसेच आहोत, तसेच राहू. महायुती म्हणून कुटुंब आहोत, ते तसेच पुढे राहू. बाकीचे पारिवारिक कुटुंब जे आहेत त्यांनी एकत्र राहिला तर आम्हाला आनंद आहे.
दोन्ही दोन्ही ठाकरे
या संभाव्य युत्या झाल्या तर अ, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत.
भाजपसमोर आव्हान आहे असं तुम्हाला वाटतं?
आता याच्यावर मी राजकीय भाष्य आज करणार नाही. घटना कशा घडतायत ते बघू. साद का तो फार्स, अट का ती कट, या सगळ्या गोष्टी उलगडायच्या आहेत आणि त्यामुळे याच्यावर आज आम्ही भाष्य करू इच्छित नाही. राजकीय भाष्य करण्याची वेळ नाही. निवडणुकांच्या बाबतीतलं आमचं काम तर सुरूच झालंय.
दोन्ही ठाकरे येत असले एकत्र येत असल्याच्या चर्चेनंतर आता काँग्रेसचे भाई जगताप म्हणतायत की आम्ही आता स्वतंत्र, मविआचा घटक असले म्हणतायत की भाई जगताप आम्ही आता स्वतंत्र लढायला पाहिजे, काँग्रेसनं आपली ताकद दाखवावी.
मला असं वाटतं की काँग्रेसने काय करावं त्यांचा प्रश्न आहे. मनसे आणि उबाठा सेना यांनी काय करावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आम्ही आमच्या कामाला महायुती म्हणून लागलो आहोत. आम्ही सर्व घटनांवर आणि सर्व वक्तव्यावर बारीक नजर ठेवून आहोत.
देवेंद्र फडणवीस यांच्या ओठात एक आणि पोटात एक असतो असं संजय राऊत.
पवारांच्या गटामध्ये जातात, काय सांगाल?
मला याच्यावर मी आता भाष्य काय करू? आता तुम्ही म्हणाले दोन परत एकत्र आले पाहिजेत, एकाच्या दुसऱ्याकडे गेले पाहिजेत. सगळा मराठी सिनेमा असतो ना गोंधळात गोंधळ, तसं चाललेलं आहे यांचे पारिवारिक गोंधळ. अरे महाराष्ट्राचे विषय वेगळे आहेत. महाराष्ट्र आता विकासाकडे निघाला आहे. महाराष्ट्र बुलेट ट्रेनकडे निघाला, कोस्टल रोडकडे निघाला, आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे निघाला, पाण्याची नवीन व्यवस्था करण्याकडे निघाला, नवीन शिक्षण धोरण करण्याकडे निघाला. आम्ही उद्याचा महाराष्ट्र कसा होईल याची चिंता करतोय. या बाकीच्या प्रश्नांचे उत्तर त्यांनीच आपापसात द्यावी.
मुंबईमध्ये पाणी प्रश्न गंभीर होतो. मुंबईसाठी एक वाढीव धरण निर्माण करण्यासाठी सुद्धा पालिकेकडनं प्रयत्न केला जातो. गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं तर टँकरमुळे हा प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित झालेला आहे.
मुंबईतल्या पाण्याच्या टंचाईचं पाप उबाठा सेना आणि त्यातही आदित्य ठाकरे यांचं आहे. आदित्य ठाकरे यांच्या हट्टामुळे मुंबईकर आज जे बिना पाण्याचे, कमी पाण्याचे, गढूळ पाण्याच्या स्वाहा करतायत, याला आदित्य ठाकरे जबाबदार आहे. माझ्या प्रश्नांचं त्यांनी उत्तर द्यावं. गारगाई आणि पिंजाळ आठ वर्षापूर्वी झाला असता त्याला स्थगिती आदित्य ठाकरे तुम्ही का दिलीत? बरं दिलीत ते दिलीत, अधिकचं पाणी लागेल याची पूर्ण व्यवस्था महापालिकेत तुम्ही पंचवीस वर्ष स्थायी समिती घेऊन बसला होता तेव्हा तुम्ही का नाही केलीत?
माझा सवाल आहे तिसरा त्यांना, अडीचशे कोटीचा चुराडा, वॉटर लिकेज, पाणी गळती या विषयासाठी टेंडर काढून तुम्ही केलात. आजही मुंबईकरांना गढूळ पाणी का येत आहे? चौथा प्रश्न आहे, समुद्राचं पाणी गोडी करू, मी करून देतो, टेंडर तुम्ही काढलात, काम पुढे का नाही नेलत? मुंबईकरांना ना समुद्राचं गोडं पाणी मिळालं, ना गारगाई पिंजाळ, ना लिकेज मधलं पाणी थांबवलं. आणि म्हणून याचं सर्वस्वी या पापाचे धनी आदित्य ठाकरे आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने महायुतीने केलेला निर्णय आता एक नवीन डॅम गतीने सुरू होत आहे, त्यालाही विरोध करायला आदित्य ठाकरे येत आहेत. आणि त्यामुळे मुंबईकरांना नव्याने काही मिळूच नये असं मुंबईवरचं पुतना मावशीचं प्रेम हे आदित्य ठाकरे आणि उबाठा सेनेचं आहे. धन्यवाद. अभिनय पण केलाय, दिग्दर्शन पण केलंय आणि नागरिकांच्या वार्धक्यामध्ये त्यांच्या वेदना आणि त्यांच्या मुलाबाळांनी न केलेलं त्यांचं एका अर्थाने काळजी या सगळ्या विषयावर अभिनेता भूषण प्रधान, मेघा मेधा मांजरेकर, अनुषा दांडेकर, समीर धर्माधिकारी, डॉक्टर गिरीश ओक, विजय निकम, संतोष मिजगर, अलका परब, शरद पोंक्षे या चित्रपटात दिसतात. आणि त्यामुळे जुनं फर्निचर सुद्धा त्या ठिकाणी दाखवलं जाईल. मला वाटतं मराठी मनाचा आणि रसिकांचा वेध घेणारे ही परंपरा आता व्याप्त स्वरूपात कानमध्ये दाखवली जाईल, याबद्दलची घोषणा आज त्या ठिकाणी आपण करतो आहोत. धन्यवाद.
पॉलिटिकल प्रश्न
आवश्यक असेल तर विचारा, अनावश्यक काय
एकत्र येण्याचा निर्णय नको संजय राऊत.
संजय राऊत
नाही नाही मला कोणाच्या ओटात पोटात काय आहे हे वक्तव्य करणाऱ्या संजय राऊत यांना देवेंद्रजींच्या मेंदूत काय आहे हे कळण्या एवढं काय गुपित ज्ञान त्यांना नाही आहे. देवेंद्रजींनी कालच प्रतिक्रिया दिली आहे. दोघंही एकत्र येत असतील तर आम्हाला आनंद आहे. आज मी तेच म्हटलेलं आहे. राजकीय याच्यावर योग्य वेळेला भाषण करू. बरं, अट आणि बाकी कट हा त्यांनी टाकलेला मुद्दा आहे, आमचा मुद्दाच नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही कुठूनही विचलित नाही, आम्ही स्वयंचलित आहोत.
एक लातूरमध्ये गोपीनाथ मुंडे यांचा एक पुतळा पुतळा गेल्या दीड वर्षापासून लातूरमध्ये गोपीनाथ मुंडे यांचा एक दीड वर्षांपासून पुतळा झाकून ठेवलेला आहे.
काय होतं?
अजून त्याचं अनावरण केलं गेलेलं नाही आहे. त्या संदर्भात सगळ्यांची मागणी होती की आता सत्तेवर आलेला आहात आणि त्यानंतर ते या अ, अ, मूर्तीचं उद्घाटन व्हावं असा एक प्रश्न.
मला त्याची पूर्ण माहिती नाही, माहिती घेऊन सांगतो.
सर, हिंदी में.